श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगी म्हणजेच काय, भोगीच्या दिवशी काय काय करावं, हा सण कसा प्रकारे साजरा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, मकर संक्रांतीचा सण एकूण 3 दिवस चालतो, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. त्यापैकी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येतं ते म्हणजेच भोगी. हा सण 14 जानेवारी 2024ला साजरा केला जाईल. सूर्याचं मकर राशीत प्रवेश करणं या दिवसाला मकर संक्रांत म्हणून आपण ओळखतो. असं बघितलं तर पूर्ण वर्षभरात एकंदरीत 12 संक्रांत येतात. त्या सर्व संक्रांतीमधली ही संक्रांत सर्वात महत्त्वाची मानली जाते. तसेच तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल की न खाई भोगी तो सदा रोगी, हे बऱ्याच जणांनी आपल्या आजीकडनं नेहमी ऐकलं असेल. पण नेमकं भोगी ही भानगड काय असते, ती का साजरी केली जाते, भोगी काय म्हणजेच काय, भोगीच्या दिवशी काय काय करावं याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, न खाई भोगी तो सदा रोगी हे का म्हटलं जातं, कारण या दिवशी भोगीची भाजी केली जाते, मिक्स भाजी केली जाते. तर जो तो भाजी खातो तो कधीही रोगी होत नाही, कधीही आजारी पडत नाही, याचा असा अर्थ असतो. तर बघा, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी का साजरी करतात भोगी? मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला भोगी असं म्हटलं जातं. या दिवशी तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी, भोगीची भाजी, लोणी, पापड, वांग्यांचे भरीत, चटणी यासारखे पौष्टिक पदार्थ तयार करण्यात येतात. माणसांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी यासाठी हा सण साजरा केला जातो. बघा, यावर्षी 14 जानेवारी 2024 रविवारचा दिवस, या दिवशी यंदा आपल्याला भोगी साजरी करायची आहे. भोगी शब्दाचा शब्दांश अर्थ असा होतो की आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत आपल्या सर्वांना आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगण्याचा सण म्हणून ओळखला जातो. कारण या दिवशी आपण जे काही वेगवेगळे पदार्थ करतो किंवा कोणासोबत काही आपलं वैर असेल, म्हणजेच आपलं त्यांच्यासोबत पटत नसेल, काही आपलं त्यांच्यासोबत झालं असेल, तर ते विसरून आपल्याला एकमेकांबरोबर आनंद साजरा करायचा असतो. पण भोगी या शब्दाचा दुसराही असा अर्थ होतो की जेव्हा आपण देवांना वेगवेगळ्या सणावारांच्या दिवशी, व्रत वैकल्यांच्या दिवशी किंवा दररोज जो आपण नैवेद्य दाखवतो तर त्या नैवेद्याला हिंदीमध्ये भोग असं म्हटलं जातं. या पद्धतीने भोगीचे 2 अर्थ होत असतात, नैवेद्य किंवा मग आनंद घेणे, आनंद उपभोगणे. तर अशा प्रकारे भोगी म्हणजेच काय याचा असा अर्थ होत असतो. तसेच भोगीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, तर बघा, भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला अभंग स्नान करायचं आहे.
म्हणजेच काय तर या दिवशी घरातील प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची असते. तसेच घरातील सर्व स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घेऊन आपले केस धुवायचे असतात. तसेच महिला नवीन अलंकार घालतात आणि सासरच्या मुली भोगीचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी जातात. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसांमध्ये शेतामध्ये धनधान्य बहरलेले असतात, त्यामुळे आहारातही त्यांचा तितकाच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची मिक्स भाजी तयार केली जाते. यामध्ये हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वटाणे, बटाटा हे सर्व भाज्या वापरल्या जातात. ह्या सर्व भाज्यांची एक मिक्स भाजी तयार केली जाते. तसेच या मिक्स भाजीसोबत तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी सुद्धा नैवेद्यामध्ये आपण दाखवत असतो. तसेच या दिवशी आपल्याला एखाद्या सवासणाला, सुवासिनीला जेवायला घरी बोलवायचं असतं. जर तुम्हाला एखाद्या स्त्रीला घरी बोलावून जेवायला शक्य नसेल किंवा तुम्हाला हे मिक्स भाजी हे सर्व पदार्थ बनवायला शक्य नसेल तर ह्या सर्व पदार्थांचा शिदा तुम्हाला त्यांच्या घरी पोहोचवायचा असतो. म्हणजे कोणाला तरी एकाला तुम्हाला हा शिदा जो आहे तो तुम्हाला द्यायचा असतो. असं केलं तरी सुद्धा चालेल. यालाच भोगी देणे असं सुद्धा म्हणतात. म्हणजेच आपण कोणाला तरी जेवायला घरी बोलवायचं आहे किंवा मग याचा शिदा आपल्याला कोणाला तरी द्यायचा आहे, याला भोगी देणं असं म्हणतात. भोगीची भाजी ही प्रामुख्याने बाजरीच्या भाकरीसोबतच खाल्ली जाते, कारण बाजरी ही उष्ण प्रकृतीची असल्याने हिवाळ्याच्या थंडगार वातावरणात बाजरीच्या भाकरीसोबत मिक्स भाजी खाल्ली जाते. तसेच या दिवशी देवांची व सूर्याची पूजा करून भोगीच्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच सवाष्ण आपल्या घरी जर जेवायला आली तर त्यांना जेवणाच्या नंतर विडा दक्षिणा दिली जाते. या दिवशी सकाळी आपले घर तसेच घराजवळची सर्व जागा, सर्व परिसर स्वच्छ केला जातो. दरवाजासमोर रांगोळी काढतात. कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंदोत्सव साजरा करतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. तसेच या दिवशी सूर्यदेवाला आपल्याला अर्घ द्यायचा असतो. म्हणजेच काय ते एका तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घेऊन त्यात तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे, हळदी कुंकू, एखादं फूल टाकायचं आहे, त्याचबरोबर थोड्या अक्षदा तुम्हाला टाकायच्या आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना तुम्हाला ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम भास्कराय नमः किंवा ओम सूर्याय नमः, सूर्याचे अनेक नावं आहे, या नावांमधलं तुम्हाला कुठलंही नाव घेऊन सूर्याला अर्घ द्यायचा आहे. घरातील प्रत्येक सदस्याला जर जमलं तर सर्वांनी सूर्याला या दिवशी अर्घ द्यायचा आहे.
किंवा मग घरातल्या कर्त्या पुरुषांनी स्त्रीने जरी अर्घ्य दिलं तरी सुद्धा चालतं. यामुळे सर्वांना सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो, घरात कोणीही आजारी पडत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला भोगीच्या दिवशी भोगीची मिक्स भाजी बनवून त्याचा नैवेद्य आपल्या घरातल्या देवांना सुद्धा दाखवायचा आहे, आपल्या कुलदेवीला सुद्धा दाखवायचा आहे आणि तोच नैवेद्य आपल्या सर्वांनी खायचा आहे आणि हा सण आपल्याला सर्वांनी आनंदाने साजरा करायचा आहे. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचा आदला दिवस भोगी अशा प्रकारे आपल्याला साजरा करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.